वाटते काय अशी आपण का पेट्रोल से टँक फिलिंग काय.
<laughs> तो हाय पानविंचू, पानविंचू आहे. आता हे शार परत पानविंचू पडेल. वर आंबा पाडताना बघितलं वा, आज आम्ही पानविंचू पाडणार आहोत. रोट्या रोट्या आहेत. सकाळ सकाळ शायन असा रोट्या खायचा मस्त भजी आहे तशी रोट्या अशी मस्त पैकी रोट्या खायच्या. श्रावणाचा 10वा दिवस. आता तर आम्ही जाऊन ते आयुष्यात येईन. हा कंटाळा जरा बघून बघून जरा बघू तो काय करा लागला काय माहिती. आज जरा प्लॅन आहे आमचा कडे जावासा घरी टाकायला वाटते. बघू जर प्लॅन झाला तर जाऊन, नाही तर नाही जाणार. बघू आता बघायचं. मामाच्या बोललो तो मामाच्या पहिला सांगते का सावल घेऊन आमच्या वाटा तुमच्या आणल्यानंतर तर मला परत जावंसं सामान आणायला, म्हणजे साऊल आणायला. साऊल म्हणजे तांदूळ. आता आयुषला हंगाल लागेल तर मग आता आयुष्य घरा चाललो. आमची मामाचं मायनं मावशीचं घर जवळजवळ आहे. आता बघू आयुष येते का नाही तर काय करायला लागलं काय माहिती, जरा बघतो त्याला. तर आता आम्ही चाललो साऊल आणायला मामाशी वाटा, पटकन जाऊन येतो. आता आम्ही रस्त्याला आहो गाडीवर. जास्त लांब नाही गेलो, 2 किलोमीटर लांब आहे. आता मला माझा मित्र दाखवते तन्मय. तन्मय हाय कर, हाय कर राडच्या vlog मध्ये येईल. हे बघ, हे कामाला आहे कसं मस्त काम चाललंय आता. आज तुमचा जास्त इथे तोंडाला वाटते मला वाटते, काय माहिती नाही. काय रे मध्ये ना बस नाविली ती काय करणार ना बस. थांब रे, थांब रे, जाऊन द्या मला. मध्ये ना वालतं रे काय ना काय सगळं वाटत पुसलं का रे? टाइम लागल. आता आम्ही पुसणार आहोत सर्व वेलन. 5 मिनिट झाली गाडीवर येऊन. आता पुसलो का आम्ही दाखवीत आहोत कमी चावल घेत होते. हे आता आम्ही आलो जांभूल पाडेन, जांभूल पाडेन पुसलो. बघा नजारा रस्त्याचा, एकदम खाली रस्ता आहे. सिग्नल दिलं का गाडीवर? हे है टमटम मॅजिक. आता मी पुसलो होती दुकानात सावला गाडीवर चाललो आता. दोन गेले, आता निघलो. पैसे गेले गरमी नाही आहे. आता मी थांबलो वाटा कारण की मोठी लॉरी आली.
आय वा.
I वा, आय वा, सही.
हे आमचा नजारा आहे गावाचा. हे मग मासा जामात नट खाटरनन. आता अख्खा चिखल ते पण मासा पकडायची मजा आहे नट. काय रे सही दिखते रे एकदम कवी ते मस्त वाटते हा बघायला. हे बघ डोंगर बिंगर, हे बघ हे डोंगर तो आम्ही घेतो साप पकडायला. हे बघ हे डोंगर दिसते का? हे मग घेतो साप बघायला, साप का भेटला नाही. किती मजा करून आलो. हे आमची जेटी आली आता. हे डोंगर दिसत नाट, ये दिसत काय मग आला दिखत नाही रे. आमदार पुढे गेलो डोंगर हा निघत वाटत ते दिवसा आयला जाम दिवसा रे वाटी वाटते. इथं मोरीवर ही आमची मोरी आहे. कोणबीचा पॉइंट आहे तो. मग कोणब्या भेटन, मासा भेटन. हा हे डोंगर तिथं समोर ही जीवतानी आहे. नटडे बिल्डिंग दिसते का? आयला बिल्डिंग दिसत कॅमेरा दिसत नाही. हा आता ही आमची अहिन रस्ता ते अहिन टेम्पो दिसते का थांबलेला? टेम्पो दिसत पण ही जीवतानी आहे बाई. बाकी जीवतानी आहे जवळ आहे पण काय रस्त्याने काय मिळलं. हे आमचा तलाव आहे. तल्या तल्या आमचे आवडीचा तल्या अंगतन. हे आपलं बुलेटनसाठी आपण पण थांबलेलं आहे. त्यांना पल्ला वाटते देवाला, पल्ला देवाला पल्ला वाटते. नाही हे आमचं मंदिर आहे तिथे का आहे दिखाऊन दे मग. <laughs> आमचा तो स्टॉप आलाय. गावाचं नाव नाही लिहिलं आपले.
हा
अरे बोर्ड नाही तर खरं आपण कडे गेला काय माहित तो.
बोर्ड मोठे नाव आहे.
हा बा आहे बोर्ड आहे.
एंट्री गेट करा आहे ना.
मोठा गेट झा कर बाई ना. यो बोर्ड आहे आमच्या गावाचा. ते थोडा रे गेला एक आटो मगारी.
थोडा आहे गेला.
हे आमची वाहनं थांबले नाट. आता आम्ही आता आलो. हे आमचा स्टॉप, हे आमच्या घरात आमचा रस्ता. लेफ्ट मारायचा आल्यावर मग हिंटन हाय आणि नॉर्मल लागते तर कोण झापकन येऊन झापकन येऊन जाईल. आता आम्ही घुसून आता यो रस्ता दोन रस्ता आमच्या घरात जावाला. आता पहिला आम्ही मामाच्या घरात जातो. जरा नुकसान हो बाई 30 किलोची गोणा आहे मी तर काही नाही दिलं. आता यो रस्ता आलाय ना लेफ्टला, यो अहिन आमच्या घरात जाऊ शकतो. नक्की आमचं मामाचं घर येईल आता. मी आता आमच्या मामाचं घर आलेलं आहे. हे बाई आमच्या सख्खे मामाचं घर आहे. <laughs> अरे हे आमच्या मामाचं घर आहे.
ना खांडे.
आया दे हा मला आता पैसे खावायला 20 रुपये दे बस. असं आवलं दिलं तुला ना.
जेवण्याचा.
हा.
जेवण्याचा.
मस्त आम्हाला बिस्किट खायचं आहे. जाईल का परत जाऊ तड तर काय तट्ट भेटते तू बिस्किट आहे या.
पेट्रोल काय फसता हाय.
तर 20 रुपये, 10 रुपये पेट्रोल.
वाटते काय अशी आपण का पेट्रोल सही टँक फीलिंग काय.
<laughs> हा, जास्त होतं.
थांब थांब, हे बघ. अरे ये नाही झालं.
काय चाललंय? आमची ते चल, आमची ते वायफाय नाही राहतं.
तुमची ती आहे का?
चल दाखवते तुला. इथं काय, ही आपली जाम जुनी पुराणी गाडी आहे.
भले जुना जुनी पुराणी.
हिरो होंडा वेरा नाव बघ.
हा.
तो बस गाजलेलं नाव आहे ते.
मारली ना.
ही आमची ग्रामपंचायत बनते. तो हाय पानविंचू, पानविंचू आहे. त्याच्या अंगावर मुंगला सडेन. हा, जेव जेव जेव. हे काटा नाही आहे काटा, हे रोपिते. ही जाम विषाते आला पानविंचू. यो यो झाडावर राहते. किर्जही राहते बघ ना. सही दिसते बघ ना, कलरफुल. वेरे नाटकी करू यायची तू. ए पानविंचू आया आया पानविंचू बघ.
पाणी पाणी हो पटणी दे आजची मारीन तर दाखविलं नाही ते बच्ची टाकली ता अच्छी हा तीन पर्यंत.
ही काटक रोपिते आहे.
काय काट का जाम नागते आणि हा नागला अंगाला नुसता ना.
हा.
तो नागलाय कोण नागलाय ते आणि नासवी ते नुसता.
यो.
तर विंचवार का.
यो.
हा, म्हणजे पुढे पानावर आला ना पण गोटाला जातो तो आपण नागू शकते ना हा.
हा.
तो नासवी ते हा तुझ्या.
हा, म्हणजे ते हा, हा.
ये काटा हा ना ये विषारी हा.
त्याने का ते
ना ती बसतो आम्ही पाठाने पडला मग.
जंगलाने का ते हे राहते आयुष काटेवाला, तसं नाव काय रे? तो नाही का काट रोपी ते? पण त्या मुंगला लागलं का गाय याला? हे मुंगला सर नाही अंगावर.
सगळे तीन दिवस दिवस तरी मेला नाही.
हा.
कनून नेला कोण जर होतं पण ठेवून त्याची पाणी पाणी हार जातो निखनी.
हे बघ. तर काय लवण नाही काय जिवंत आहे, जिवंत आहे.
हा, जिवंत आहे.
जीवन तुझी मनात हाती तीन दिन मेला पडोसी रातची आम्ही
याला मारू काय? नको, जीव हा यो, जीव हा एक.
जीव तर हाय बल्ला.
कल्ला मारा म्हणजे काय याला होरू आपण ते ते मग कसाटन होरू.
एक काम कर ना, कारीवर तू एखादी पाल्यावर ठेव.
हा हा.
ती ये रे का कडे जाते माहिती परत.
हा थांब, पकडलेला हाय यो होरटा.
पालव ठेवू का कधी ठेवू?
ठेव मग, ठेव. एक जीवाला मी वाचविला असं.
मी तो हात
ठेव, ठेवलाय.
बघ चालला, बघ चालला, बघ बघ खाते काय बघ ना.
तो खाली बघ का दिखते.
अरे ते पानटगी शिरी असतात ना, नुसतं हा हाय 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 पाला खात ना, हाय हाय पाला खात असं थोडं बघ बघ त्याला सालाल नाही ना होता बुई होता.
हा हे चालते. हा हा ते मेला आहे कोण पाहिजे पण असं चुकून.
हा हा, बघ ना काय असेल ते.
तर काय आता दुपारची अशी भाजी आहे मसूर मग बटाटी ना डाळ का गेली आपल्या रसन तर मम्मी म्हणून जरी कुकी झालं का?
सुकी भाजी केली.
सुकी भाजी. मग सुकी भाजी आवडते पण आज डाळ खास मन झालं तुम्हाला. ठीक आहे. नेहान शेगवाच्या शेंगा.
लोह भेटते, कॅल्शियम भेटते, अजून काय काय बरोबर काय भेटते ना, प्रोटीन्स. पण मी काही ते ही सीझनला येते का?
ना, आता बारमाहीच असते.
बारमाही राहते ना. पहिला तो शेमन सीझनला म्हणजे पावसाळ्यात शेमन आहे वाचन का ते फुलं सीझनला येतात, बारमाही.
काही शेगव सीझनला काही बारमाही असतात. पण सीझनला जरी नाही आलं तरी पावसाळ्यात आपण त्याचा पाल्याची भाजी करून खाऊ शकतो.
पाल्याची भाजी, शेवगाची कवळा पाला. तिला मी सांगितलं लोणचा दोन टाकल्या लोणचं दे म्हणा, येऊन अख्खं ती बरणी आणली.
अरे बारकी बरणी ना मिळलं.
आता पण दोन डिशमध्ये काढून असं ना. आता मी डिश मागवायला मागवायला कंटाळा हांग ना, भांडीत लोटांग तर ना ते राहतं.
तू दोन खातं का?
दोन ना दे, मी दोनच खातो.
मस्त देता.
ना, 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 आंबट होतं. ए, मार. मम्मी, मला ऑइल नाही आवडत, मला ऑइल नाही आवडत. ओय.
जराक मस्त लागते.
उकी भाजी खाते त्या मी, मला ऑइल जास्त आवडत.
ऑइल खा राजा, ऑइल खाते, शरीराला ऑइलची गरज आहे.
ऑइलची नाही नाम घेतो पण नाम शब्द नाही कमी नाही, शब्द मसूर. चल.
कोणी येतं का लोणचं खायला?
लोणचं दिलं आता पाणी दे ना, पाणी नाही घेतला. मला माहिती ना कशाचा प्रॉब्लेम आहे ते. जा ना, ना उठ जा. तुला काल थंड आणून दिलं मी काय गेले का सीधा
तुला रोज पाणी आणून देते.
ना ना, आजचा दिवस ॲसिडिटी तर माझ्या ना, थंड आणि हे आणि नवीन. जा लवकर. बहीण आणण्याचा फायदा असता मस्त. आता आयता पाणी भेटला, तांब्याभर पाणी, एक नंबर आम जिंदगी. आता ही शार परत पाणी विंचू पडेल. यो एक, यो दोन, यो तीन, यो चार. तुम्हाला दाखवी बोला काय तुम्ही पण दाखवीन तुम्हाला. आमच्याकडचे बायका बी हरत का नाही व्हिडिओमध्ये वाला. मा बर्थडे परत इथं चहाला एम पाणी पाहिजे, कला पाणी पाहिजे. जरा बोल, आवाज आहे का नाही? शाळेची परला का शिकित तुला तोंड दाखवीन तू ये म्हण.
गोड झालाय गोड.
गोड झाला म्हणून पाणी पाहिजे म्हण पसरवाला.
ते लगीनाच्या अगोदर सांग.
आलो थांब तुला. आता मी चाललो शायन खावाला आणायला. खावाला आणि ते शायन शायन खावाला तर मजा नाही. शाय प्यायला सगळं बटाटोच खपले ना. अहीन मस्त व्हिडिओ येते बघ. ते बिस्किट घेऊन जाईन, मस्त खायन. एक बिस्किट आपल्याला खावायला जायला ते. तर हे बिजा विंचू पडलेला आहे, कवर विंचू झाला बघ अशी दिवसा पप्पा.
पप्पा आपले घेता का?
आहे तू केला पप्पा अजून मस्त हिरवा दिसते ना. काटा बघ हा, एक आठ रोपे देतो हे. ए पडा.
मावेली नाही मिला.
खाली किती ताई आता मावर आलेले
एखाद्या अंगात कोणाचं वाटलं.
कवऱ्याचं बोंबिली आहे.
50. 50. पप्पा, बोंबील पाहिजे घेऊ?
आता होंबे का निघाले?
पप्पा आमचा उपास आहे. तू तू सांगील ते.
आहे तर नको खाऊ.
थांब, मी मम्मीला विचारून आणि
नाही कर वर सांब पारताना बघितलं व आज आम्ही पान विंचू पारणार आहोत. झाडावरचे पडले पान विंचू. आज पाडू पान विंचू खपलं वाटते.
बिजा खाल्ला.
सही सही.
शेवटी शंका दूर करून टाकली, एक बिजा पाडा. जोर जोर जोर.
पाडेन आम्ही वर या झाडावरच, कारण की आम्ही एरिया ए पॅसेजमध्ये आम्ही बसतो वथीन नाही या आंब्यावर हा विंचू तर आम्ही पारून टाकलं त्यात. तर आमच्या अंगावर पडत सावल आणि त्याला विष आहे ते जाम याच्या काट्याला, याच्या काटा हा ना हे विंचू आता हे मुंगले, आता मुंगले खाती ना पहिला. जा दात कसा का पडला, दात कसा का पडला सांग. हा हे अद्वित, तुझं नाव सांग लवकर. हा व्हिडिओ काढ तुम्ही नाव
मला अगोदर दात दाखव.
दाखवा तू दात दाखव अदू.
कोणी खाला की नाही?
दिसतो दात, दिसतो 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 व्हिडिओ मध्ये. हा फोन फोन फोनवरील फोनवरील
जाम मोठा झाला तू.
हे लाता मारा लागला आमच्या स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन, तुला स्पायडरमॅन होते.
अदू दात दाखव अदू. हस हस हसना रे, हसना रे.
कोणाला ते म्हणा.
हा आहे आमचा अद्वित. हा छोटा असताना इकडे असायचा, पण आता आमच्या घरी येत नाही. हा मोठा झाला ना अदू.
अजून पांडे आहे तो.
तोंड खोलली तर तोंड दिले बघ.
कितवीला गेला तू? शाळेत कितवीला गेला? शाळेत कितवीला गेला?
कितीला गेला शाळेत?
Junior, senior.
आ दिसला.
ज्युनियरला का सिनियरला?
दाखव ना मम्मी तुला.
तोंडी उघडी.
तोंड खोल. ए दिसला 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 दात दिसला रे.
अरे आम्ही बघितले तुझा दात तुटलाय, कशाला लपवतो?
कशाला
सगळ्यांचे तुटतात लहान असताना.
दाखव. आहे दिसला.
दादा लहान होता, दादाचे तुटलेले.
माझे पण तुटलेले दात. कवरा ते बघ.
मग कानातलं काय? ए कानातलं रे.
कानातलं कुठे आहे?
जाम जाडा झाला ने.
दोन्ही कानातले काढलास तुझे?
झाडा पण झालाय. काय खातो तू?
हा?
काय खातो सांग. बोलनी काय खातो? हात देऊन बोल, हात देऊन बोल, हात देऊन बोल. काय खातो? हात दे.
ओ ओ ओ खात होतो.
मटन.
गोवा खातो तो.
मटन, मटन खातो.
हा. हा.
अजून काय खातो?
अजून chicken, mutton, Chinese mutton.
Chinese mutton. बापरे.
चायनीज मटन असते.
हा.
अरे बघितलंय आम्ही तुझा दात, कशाला लपवतो?
लपतो कशाला ले? हे बोल ना असं तुझ्या भाषेत बोल. काय बोल?
त्याला काय खायला दे, झाड
मी तुला पकडूनच ठेवेन.
कसं बोलतो तू?
काय खायला दे?
अरे तचाया आला इथे. बोल ना, तचाया बोल. तचाला आहे, तचाला केला.
आमची order चालू झाली ना भुजिंगच्या आहे वर ठेव करो. तर ती 0.75 किलोची order आहे. आणि आता मी जागोदर गेला ना पप्पा order.
हम्म.
आज जाम गाई सुपारी. भुजिंगाची कॉन्टॅक्ट करा आम्हाला. @पोस्ट टेंभू खडा. order आली भुजिंगची. अजून परत आहो मी. आज बुधवार आहे ना, बुधवार जोरदार. बुधवार आहे बघ.
मग तू आज आला ना?
हे घरचं गावठी सिस्टम आहे,
हा शिकवत आहे ना? हा.
हँडमेड सगळी आहे.
येर कर करायला पाहिजे, जायला टाकायला पाहिजे.
नाही, हा ते बदल करायचं आहे जरा 2 दिवस हा असं ते चालू.
हा, खाली जायला टाकायला पाहिजे तुम्ही.
मग ते जाते निघून.
हमरा सांग.
ते पण घेऊन जाते दूध आईला झालं तर उरून तिथं काय.
हा, जायला टाकील नाही ते कोण खाऊ दे बघ. ते खाली जाते मग.
तर मामाच्या आलो झोपायला आज परत. उद्या 15 ऑगस्ट आहे, सकाळ उठायचं आहे. तर आज जामच ही order होती भुजिंगची कणी, तर जरा शूट जास्त करायला भेटलं नाही, जेवी लावून आलो होता. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.